अतिशय चांगली गोष्ट, कारण मलाही माहीत नव्हतं की सर
साहेबांपर्यंत केज विधानसभेची जागा ही शिवसेनेला सोडावी यासाठी आग्रही मागणी धरणार आहोत, कारण एक अभ्यास
जिल्ह्यातील आणि गेली 10 वर्ष मुख्यमंत्री महोदयाकडे काम करत आहे. आरोग्याची जबाबदारी माझ्याकडे गेली 10 वर्ष आहे. केज तालुक्यातील उत्तरेश्वर पिंपरीजवळ माझं गाव आहे दहिटणा. आणि अर्थात प्रत्येकाला निवडणूक जसा मतदानाचा अधिकार आहे तसा निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. पाठीमागं 2-3 ठिकाणी मी कार्यक्रम राबवले होते आरोग्यासंदर्भात. काल देखील केजला एक 100 लोकांचा कृत्रिम हात आणि पाय वाटपाचा कार्यक्रम मी राबवला. तर जनमानसामधून असं प्रतिक्रिया येत आहे की आपण देखील एक सामाजिक क्षेत्रात आहात, तर या क्षेत्रात उतरायला काय हरकत नाही. तर त्या पद्धतीने माझी तयारी चालू आहे. भविष्यात पुढं पक्ष याच मी इथेच इथलाच आहे ना, इथलाच भूमिपुत्र आहे, केज तालुक्यातलाच आहे.
उल्लेख केला नाही.
नाही नाही या या नाही नाही, याच विधानसभेमधून मी इच्छुक आहे.
नेमकं कोणत्या मतदारसंघात?
अर्थात जनमानसामधून बऱ्याचदा प्रतिक्रिया मला आली. मी फिरलो शिबिराच्या माध्यमातून. ज्यावेळेस मी गावोगावी फिरलो, कृत्रिम अवयव प्रत्यारोपणाचं शिबिर मी लावलं होतं केजमध्ये 2 दिवसात 102 लोकांनी त्याचा लाभ घेतला. त्या 102 लोकांचं शिबिर राबवताना मी जवळपास चिंचोली असेल, केज असेल, विडा, येवता, दहिफळ आणि बनसरळ ही सगळी गावं फिरलो. गावं फिरत असताना बऱ्याच सरपंचाच्या आणि सर्वसामान्यांच्या भेटी मला झाल्या आणि त्यांनी यापूर्वी देखील 3 महिन्यापूर्वी शिबिर राबवलं होतं, तेव्हा देखील त्यांचं असं म्हणणं होतं तुम्ही तयारी करा. तर त्या दृष्टिकोनातून माझी तयारी चालू आहे. पुढचा निर्णय आपण पुढे बघूया.
सध्या महाराष्ट्रात म्हणजे भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना तुमची युती आहे.
बरोबर हां.
तर तुम्हाला अपेक्षित आहे का, म्हणजे केज मतदारसंघ सध्या विद्यमान भाजप आमदार आहेत, तेही तुम्हाला ती जागा सुटेल असं तुम्हाला वाटतं?
सध्या सध्या देखा बघा, आता भाजपचे विद्यमान आमदार आहेत, आम्ही युतीत आहोत, बऱ्यापैकी बऱ्यापैकी प्रतिस्पर्धीसुद्धा असतील, परंतु जागा शेवटी निवडण्याचा अधिकार पक्षश्रेष्ठींना आहे. पण मी माझ्या परीने माझ्या लेवलवर माझी तयारी चालू आहे. शेवटी शेवटी जे ठरेल ते आपण बघूयात. ते जसा आदेश देतील, ते जर म्हणाले शिवसेनेला तिकीट सुटलं तर भाजप आम्हाला मदत करेल, किंवा समजा BJPला तिकीट सुटलं तर आम्ही त्यांना पूर्ण ताकदीनिशी सर्व शिवसैनिक असेल, आम्ही असेल, आम्ही त्यांना सपोर्ट करू. तो निर्णय भविष्याचा आहे, अजून त्याला अवकाश आहे 1-1.5 महिना.
अतिशय चांगली गोष्ट, कारण मलाही माहीत नव्हतं की सर म्हणजे कोणत्या राऊत आडनावामुळे थोडंसं कन्फ्युजन झालं होतं. पण आम्हाला एक चांगला सक्षम असा उमेदवार आणि ठीक आहे कमी जास्त असतील, परंतु ह्यांचं काम आत्तापर्यंत जे ह्याच्यामधलं म्हणजे वैद्यकीय क्षेत्रातलं जर काम बघितलं सरचं, तर ते सुद्धा एक काम म्हणजे अतिशय महत्त्वाचं काम त्यांनी आता काल परवा दिवशी त्यांनी लातूरला ते कृत्रिम अवयवाचं शिबिर घेतलं, ते सुद्धा चांगलं मोठ्या प्रमाणामध्ये ते शिबिर झालं. तर आम्ही एक सौर पदाधिकारी म्हणून आम्ही निश्चितच आणि प्रत्येकाला राजकीय पक्षाला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, निवडणूक लढण्याचा अधिकार आहे. आम्ही सुद्धा ह्या केज मतदारसंघावर सरच्या रूपामध्ये आम्ही या ठिकाणी दावा ठोकणार आहोत. मुख्यमंत्री साहेबापर्यंत आम्ही यांची मागणी आम्ही सर्वजण मिळून करणार आहोत आणि ही जागा कशी आमच्या पदरात पडेल आणि जे निश्चितपणे यांनी सरने केलेलं काम, त्यांची बोलायची सर्वांना एक संवाद साधायची पद्धत आणि आम्ही सर्व शिवसैनिक आणि जरी ती आम्ही युतीमध्ये जागा सुटली तर 100% आम्ही केज मतदारसंघावर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाहीत.
पत्रकार परिषदेचं जे औचित्य होतं की आरोग्यवारी आपल्या दारी, हे आपण सर्वांना तर कक्षप्रमुख श्री रामहरी राऊत सरनं सांगितलं, पण याच्या उपर जी राजकीय चर्चा झाली त्यामध्ये आम्ही निश्चितच साहेबांपर्यंत केज विधानसभेची जागा ही शिवसेनेला सोडावी यासाठी आग्रही मागणी धरणार आहोत. कारण एक अभ्यासू, एक हुशार, एक निस्वार्थी, एक आरोग्यसेवक, एक तरुणांसाठी उद्योजक, तरुण उद्योजक बनावेत किंवा तरुणांना शैक्षणिक मार्गदर्शक मिळावं किंवा नोकऱ्या मिळाव्या ह्यासाठी धडपड असणारा एक चांगला उमेदवार जर आम्हाला मिळत असेल, त्याच्या रूपानं अजून आमच्या शिवसेनेला चांगले दिवस येणार असतील, तर आम्ही निश्चितच ही मागणी शिंदे साहेबांपर्यंत, श्रीकांत शिंदे साहेबांपर्यंत, आमचे संपर्क प्रमुख अर्जुन भाऊ खोतकर यांच्यापर्यंत, तसेच आमचे जिल्हा प्रमुख सचिनभाई मुळूक यांच्यापर्यंत ही मागणी आम्ही लावून धरणार. धन्यवाद.